हायला गावात काय काय घडायला लागलंय. हा हा ह्या हप्त्यामध्ये दारूमुळं चौघ मेलेत. हायला हा सरपंच ज्या वेळेस सरपंच पदासाठी उभा राहिला इलेक्शनला, सरपंच म्हणायचा हा मी जर गावाचा सरपंच झालो दुसऱ्या दिवशी मी दारू बंदी करून टाकीन, हा गावात मटक्याचा धंदा बंद करीन. वर्ष झाला तरी हा सरपंच कशाचा काय विचार कराना झालाय. नाही नाही माझं आहे ना डोकं फिरलंय माझं. मी गावातल्या सगळ्या बाया गोळा करीन आणि सरपंचाच्या घरी जातो. आज एकतर मी आहे ना दारू बंद तर करीन, नाही तर या सरपंचाला आहे ना सरपंच पदावरूनच काढून टाकीन, दुसरा सरपंच नेमीन. ह्यांना सोडणार ना मी असा. हायला गावाचा विकास काहीतरी केला पाहिजे. हा विकास करतोय का? उलटा हा गाव डुबवायला लागला. <clears throat> हा चंपाबाई, ओ चंपाबाई कुठे गेले? घरात आहेत का नाही?
हा
हा या या इकडे या जरा.
कोण?
<clears throat> मी गंगाराम बोलतोय.
हे एवढं दुपारचं काय काम काढलंस रे?
काम आहे महत्वाचं, या.
झालं काय?
झालं काय म्हणजे?
काय ग कोणाला?
हे काय गंगाराम एवढ्या उन्हाचे?
अरे वा, काजल पण इथंच आहे.
हा,
हा दुपारचं गप्पा गोष्टी करायला आलेली.
कांदे इथे
नाही नाही बरं झालं तुम्ही दोघी भेटला बरं का मला.
हा.
इथे ना कांदे ग- हे काढायचं काम चालू आहे.
हा का?
हम्म.
हा, मग ते च- चाळी ना साफसफाई करून ठेवू राहिलो.
हा हा हा
हम्म.
हा.
बरं का, काय झालं नाही, काम काय होतं माहितीये का?
काय झालं काय? मग? हा.
मला सांगा, आपला यो सरपंच निवडून आला वर्ष झाला बरोबर ना?
हो. बरोबर.
ज्या वेळेस तो इलेक्शनला आपल्या दारोदारी आला काय म्हणत होता तो?
हम्म.
मी जर सरपंच झालो तर दुसऱ्या दिवशी मी दारू बंद करीन,
दारू बंद करणार
हा, म्हणला होता ना.
हा परत मटका बंद करीन.
हो. बरोबर.
बाई, काय तर काय मनावर रोज पिऊन येतोय.
हाय ना?
हो.
हा,
तुम्हाला माहिती आहे का तो तुक्या आज तुक्या मेला दारूमुळे,
हम्म.
आणि त्या साक्याचं ऑपरेशन झालंय.
बापरे.
चौघ मेलेत हप्त्यामध्ये दारूमुळे.
मग आता करायचं काय याला?
काय करायचं? सरपंचाच्या घरी आपण सगळ्यांनी जायचं आता. हो कसं आहे, गावाचा विकास झाला पाहिजे. एक तर त्या सरपंचाला दारू तरी बंद करायला लावायची, नाही तर त्याला सरपंच पदावरनं काढायचा.
बाई.
अरे पण तो किती बडबड करत असतो माहिती आहे, किती भाषण देत असतो तो प्रत्येक वेळेला गेल्यावर.
हा बा,
तो किती भाषण देतोय ना ती बघू आपण. तुम्ही माझ्यासोबत फक्त उभं राहा.
पण मी काय म्हणते, मी काय जास्त बोलणार नाही.
हा.
एक तर मानावर गावात नवीन यायले आम्ही दोघं,
तू कशाला काळजी करते? तू गावात नवीन आलीस ना तरी तुला रहिवासी म्हणून दाखला दिलायच आहे ना मी.
पण नाही तर द्यायची हुसकून बाई आम्हाला.
हो.
नाही नाही कोण नाही हुसकून देत. आणि त्याची काय एवढी माई आली आहे का तवा तो हुसकून द्यायला? सरपंच आला म्हणून काय अख्खा गाव त्याचा आहे का काय?
ते कांदे विकण्यावरती पण तो बंदी आणल, कमी भाव देईल आम्हाला मग.
तो कसा कमी भाव देतोय ना तीच बघायचंय. तुम्ही माझ्यासोबत येताय का नाही मला सांगा.
तू एकटाच आहेस, तुझ्या बरोबर कोण नाही का?
आता तुमच्या मग गावातल्या सगळ्याच लेडीज घेऊन जाणार आहे आज.
मग ते बाकीचे नाही ना, मग आम्ही येतो मागून.
मागून येत आहे का?
हं.
मग मरू द्या तुमच्या नवरे अशा दारूमध्ये.
हे नाही
गावात एकतर
नाही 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 नाही
ग, नाही ग, चल.
दारू आहे ना दा, हा, आता कसा वटणीवर आला?
नाही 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 आम्ही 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 येतो. आमचे नवरे पण अं, रोज इकडे कमवा आणि तिकडे घालवा.
हं मग नाही बाई, आमचे नवरे बिघडू राहिले.
हा, मग दारू बंदी झाली तर तुमचा प्रपंच चांगला होईल सुखाचा,
हो
बरोबर आहे.
आहे का नाही?
हो, चला चला चला, चल ग चल.
चला बरं पहिले त्या सरपंचाच्या घरी. त्या सरपंचाला सोडतोय का काय मी आज?
हा, एखादी बंदूक बिंदूक घ्यायची ना बरोबर,
कायला?
नाही नाही, त्याच्या घरातलं दांडकं घेऊन त्याला चोपीन मग काय
त्याला ठार मारायला.
हा, ठार मारायला.
म्हणला तर तो. हा मग
मग काय तुला जन्म.
मला कशाला गंगारामलाच टाकू.
हा म्हणजे मी तुमच्या भल्यासाठी चाललोय तर तुम्ही मला जेलमध्ये टाका.
अरे आम्ही लग्न झालेलं आहे, तुझं लग्न नाही झालंय ना, तू आमचा विचार, आम्ही बहिणी आहोत ना तुझ्या.
नाही असू द्या बरं का, मला जेलमध्ये जाऊ द्या, पण गावाचं जर चांगलं होत
मग
अगं पण तो चांगल्यासाठी विचार करू राहिला ना ग.
असेल.
तू हा- प्रत्येक गोष्टीत काय माझा घेते ग चंपा?
बरं चल चल चल,
चल चल चला, पहिला लय वेळ नको इथं लावायला आता.
ठीक आहे.
वैताग आला राव या पदावर आहे ना. मला बरेचसे लोक सांगायचे सांगत होते, या खुर्चीवर माणूस बसला तो किती बी तत्वनिष्ठ असला ना, तर तो थोडासा तरी निदान पन्नास टक्के तरी त्याला वाईट काम करावं लागतं. म्हणजे खोटं बोलणं, गाढवाला गंगाधर म्हणणं, खोटं आश्वासन देणं.
हाय हाय, तिकडे बसेल.
बघा त्याचं भाषण चालूच आहे,
तर आता आपल्या गावासाठी
त्याचं तोंड कधी भरून तसं नाही राहत ग.
म्हणून तुम्ही बोलली ना तुला भाषण देतो म्हणून,
त्याच्या तोंडात काहीतरी घालावं लाव काय.
दहा दहा खोल्या आहेत, पण आता पंचवीस लोकांना
काठीच घालते तोंडात त्याच्या.
तू काय काठी घेतली का काय घालायला?
सांगितलेलं आहे का मी खोल्या देतोय तुम्हाला.
बाय.
नमस्ते मंडळी,
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
या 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 या. का काजल, बसा बस ना, बस बस बस.
कसे बरे आहेत का?
हो बरे बरे, बस बस बस.
तुटणार नाही ना?
घ्या खुर्ची घ्या, बसा.
नाही नाही, तुझं वजन तरी किती आहे ग?
हा मी बसते, तुम्ही बसा इथं.
पकड आहे.
हे काय मला
तुम्ही इथं बसताय का?
नाही बसा इथं.
अकराला खेळायला आणलं काय?
आणि ती यात्रा. ओ बसा ना गंगाराम.
हा हे काय बसतोय मी.
हो बसा बसा.
सरपंचानी मला अकराला खेळायला आणलं.
हा बसा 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 बसा, सावकाश.
बसतो बसतो. आयला
हा
सरपंचाच्या घरी आलोय, बसायची सुविधा काय भारी आहे बघा.
अहो काय करतात आता, हे बघ तुमचं प्रेमच एवढं आहे ना.
अगं इकडे बस ना, इकडे सरकून थोडं.
काय सरकवणं हे?
अगं ते तिकडे ते तुटेल ना ग.
हा हा बस बस.
बसा बसा. चंपा पण आला, आज कस काय वेळ काढला?
आज आलोय आम्ही आज एक अ, खास मुद्द्यावर चर्चा करायला तुमच्या बरोबर.
अच्छा अच्छा, खास मुद्दा म्हणजे असं वैयक्तिक आहे का सामाजिक?
नाही कसं आहे माहितीये का, तसं सामाजिक पण आहे आणि वैयक्तिक पण आहे.
सामाजिक आहे, सामाजिक.
हम्म.
काय सरपंच म्हटलं ना, मला सामाजिक विषयावर जास्त बोलणं आवडतं. वैयक्तिक काही असेल तुमचं तर प्लीज मग.
अरे वा,
हा मी तसं त्यांना सांगितलंच होतं की तुम्ही जरा जास्तच भाषण ठोकता म्हणून, तर मेन मुद्द्यावरच आपण बोलूया.
आणि भाषण ठोकतं पण काम बी माझं चांगलं आहे ना तसं.
नाही काम ना अहो सरपंच, हायला सरपंचाच्या कामाचा नाद नाही करायचा राव.
नादच करायचं नाही, चार लोक मेली ते तुमचं चांगली कामं करून करून.
हा
तुम्ही चांगली कामं करता ना.
हे हा मग खरं आहे तेच बोलतीय.
चंपा काय बोलते?
हो.
चार लोक.
हा मग एका हप्त्यात. आणि आज आहे ना बरं का सरपंच, तो तुक्या नाही का आपला खालच्या आळीचा तुक्या, तो मेला.
हा हा हा
हम्म.
आणि मानावरा रोज दारू पिऊन येतो, रोज मारितो.
हम्म.
आणि माझं तर काय, इकडे कमवतो इकडे घालतो पैशामध्ये सगळे दारूमध्ये पैसे.
नाही नाही, आता ते काही नवीन गोष्ट आहे का? मला माहिती आहे तुमच्या दुगीचे नवरे दारू पितात.
हम्म.
आणि ते काय ते चिट्ट राहते ना, मटका मटका काय म्हणते,
हा, मटका
हम्म.
हा ते बी करीत ती.
मटका खेळतेत, जुगार खेळाय जातेत.
हा का?
ह्या अशा चिट्ट्या राहते लाल हिरव्या.
मला सांगा गंगाराम, काय त्या बाईचं नाव काय?
हा,
ती कोण दारू विकते आपल्या गावात?
ती ठकी.
ठकी ठकी ठकी.
हा
एक बोलू का? राग तर नाही येणार ना?
हम्म.
बोला बोला की तुम्हाला बोलायला वेळ आहे.
मला सांगा. नाही नाही नाही, मला सांगा काय त्या बाईचं नाव आठवणार हो मला ते.
हम्म.
ठकी ठकी.
हा, आडाच्या पलीकडे राहते बघा.
हम्म.
हा,
हा आता नवा बांगला बांधला नाही तिनं.
हा, आणि ते साईडला असं शेडनेट लावलेलं आहे.
हो.
हा
मला वाटतं शेडनेटच्या आतमध्ये काही गार्डन आहे वगैरे.
आमच्या ज्या
गार्डन आहे की.
बाकी ठकीचा स्वभाव आहे ना राव, एक नंबर.
हा
हा,
हम्म.
बघितलं ना, सरपंच आपला आहे ना, लय भारी माणूस आहे.
हा हा ना,
तेच ना.
मग सर
बंगला बांधला ते आमच्या पैशाच्या जोरावर बांधलाय.
सपोर्ट तुम्हीच करीत असतील मग तिला है ना.
नाही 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 काजल, हे बघा, ज्याचा स्वभाव चांगला आहे ना, मी चांगल्याला चांगलाच म्हणतो.
हा
हा नाही गार्डन बांधायला, हो गार्डन
आणि त्या ठकीला आहे ना
हो.
बांधायला.
झाडं लावायचा छंद आहे तिला. त्या गार्डन मध्ये आहे ना, म्हणजे त्या शेडण्याच्या आत काही झाडं लावलेले आहे.
हा
कारण ती नाही ना दहा पंधरा दिवसापूर्वी आहे ना मला बोलली होती, मला अशोकाचे झाडं आणून द्या म्हणे साहेब.
मग दिली होती का?
पण मग मध्ये माणसं गेलं का गुंगूनच बाहेर येते, काय भानगड काय तिथं?
हो.
असे कायचे झाडं लावले काय नाही तिनं?
बरोबर.
नाही नाही, अशोकाचे झाडं लावले असेल. आता मला जायचंय पण मला बी वेळ कुठं भेटतो.
पण
अशोकाच्या झाडाने गुंगी येते का?
नाही नाही नाही, शोचे झाडं असतात ना, ते उंच झाड नसतं का?
नाही, पण सरपंच तिला काय म्हणायचंय माहितीये का,
अहो
हा हा
आता अशोकाची झाडं लावली, मग ती माणसं त्या झाडापाशी गेली की
हा हा.
तो
रिवर्स परत बाहेर येताना अशी डुलत बिलत काय येते,
हा, आम्हाला हे बोलायचं आहे, हे मेन मुद्दा, कारण सगळे पुरुष तिकडेच का वळतात?
हा या काय भानगड आहे? थांब ना अगं, पॉइंट पॉइंट घेऊ ना, एकटी नको घेऊ.
काय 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 मला समजलं नाही.
समजलं नाही?
नाही ना.
हा सरपंच, मांजरीला असं वाटतं की डोळं झाकून दूध पिल्यावर तिला जग कोणी बघत नाही,
हा,
बरोबर.
असं तुम्हाला वाटायला लागलंय आता.
म्हणजे मला का त्या बाईला ठकीला?
बायला नाही, तुम्हालाच बोलतोय मी आता.
बरं बरं, पुढं बोला पुढं बोला.
प्रोत्साहन देणारे तर तुम्हीच आहात ना, प्रोत्साहन देणारे तर तुम्हीच आहात ना,
काय पुढं काय बोला.
हा मदत तर तुम्हीच करीत आहे ना.
त्यांना हातभार लावणारे, सगळं तुमच्या टेबला करून व्यवहार होतात.
अहो माझं कर्तव्य आहे ते. तिला मी आता एक कॅरेट आहे ना अशोकाचे झाडं आणून दिले.
हा बघा, कर्तव्य आहे.
तो आपल्या शिरपात आहे ना, शिरपातला म्हणलोय
कर्तव्य, वा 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 वा.
पण सरपंच,
ना, एक कॅरेट अशोकाचे झाडं तिला नेऊन दे म्हटलो होतो.
हा.
होय सरपंच, मला काय म्हणायचंय, मग ते आपली ठकी किती पैसे देते तुम्हाला?
म्हणजे मला कसले पैसे उलट, अहो उलट माझ्या त्या फंडामधून नाही, मी माझ्या वैयक्तिक जे काही सरपंचांना, खरं म्हणजे सरपंचांना मानधन असतं ना, त्या मानधनामधून मी त्या अशोकाच्या झाडाचे आहे ना साडेतीनशे रुपये दिले.
हम्म.
बरं हा चला जाऊ द्या.
का बरं, ती काय तुमची प्रेयसी आहे?
आज तसं नाही, जेव्हा ज्याला आवड येत ना, आता ठकीला खूप आवड आहे
हम्म.
हा का?
म्हणून मी मागाशी म्हटलं ठकीचा स्वभाव बाकी.
हा.
नाही तिला आवड आहे, तुमचं द्यायचं काय संबंध मग सरपंच?
हा, त्या अरे सरपंचाची आवड आहे ना ती.
कसं आहे वहिनी, वहिनी
तिचा नवरा नाही का तिला?
हे बघा काजल, तू डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट अशी चिरफाड नको करू सरपंचाची.
सरपंच
हा,
चिरफाड नाही करीत हो, चांगले व्यक्ती असं विचारते मी तुम्हाला.
म्हणजे असं बोलून बोलून काय होतं, ते एक प्रकारची चिरफाड आहे माझी, असं नका करू.
नाही हो, मी तुम्हाला घरच्या सारखं
हम्म.
नाही हो सरपंच, तुम्हाला कोणी वाईट बोलत नाही हो.
विसरू विचारू लागले.
वहिनी कसं आहे माहितीये का,
हा
हम्म,
ती साडेतीनशे रुपये नुसतं ती म्हणले झाडाचे साडेतीनशे रुपये.
ते आपल्या गावचे. हा नाही
हा,
हा म्हणजे तुम्हाला तुम्हाला
चांगलं आहे स्वभाव तसा.
आणि केवळ तिचा स्वभाव मला खूप आवडला म्हणून.
नाही नाही, आम्हाला सांगा, तुम्हाला तुमच्या लाईफची चिरफाड केली का तुम्हाला ते बरोबर क्लिक होतं, आणि आमच्या आयुष्यामध्ये जी चिडफाड चालली त्याचं तुम्हाला काय वाटत नाही?
हं.
आमची वाट लागली ती.
आमचे उभ्या उभ्या माणसं चिरले जाते, त्याचं
हा
मला सांग सांगा ना, काय झालं तुमच्या आयुष्याला?
काय?
ओ दादा बोला, मेन मुद्द्यावर या इथे आता.
आ, नाही. हे काय मेन मुद्दाच गावला.
गावला ना? वा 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 सरपंच,
कसं काय सरपंच?
Sorry sorry, I am sorry.
काय सर सर सॉरी
वा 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 सरपंच वा.
हे बघा, हे नाही नाही, हळू आवाजात थोडं हळू ये बाय सर.
का बरं?
नाही नाही, ऐका ना ऐका ना.
हा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हा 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 हा
अहो आता आहे ना, ही खुर्चीच अशी आहे.
हे काय आहे, सरबत बिरबत पितात ते काय?
नाही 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 नाही,
संत्रा नाव आहे त्याच्यावर.
थांबा थांबा सरपंच, हात नका लाव तिला.
दा दारूची बाटली आहे ती.
हा
हा नाही, मला वाटलं सरबत आहे का काय.
काय हे बघा, तुम्ही आपल्या फॅमिलीमधले आहे असं समजा.
हा,
हा.
आणि
आम्ही नाही फॅमिलीचे.
आम्ही अशा फॅमिलीचे.
अं, ऐका ना ऐका ना ऐका ना.
सर सरपंच आता माझ्याबरोबर बोलता का?
हम्म.
हो हो हो.
तुम्ही ज्या वेळेस इलेक्शनला उभे राहिले, हा गावात फिरून काय सांगत होते तुम्ही?
हा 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 हा.
दारू बंदी.
हो.
मी हा
मटका बंदी. दारू आणि मटक्याची मला खूप चीड आहे,
हा,
चिड आहे ना
प्रचंड.
म्हणजे उशाला कस काय होतं तुमच्या?
ही कशी काय इथं तुमच्या पैशी काय आहे का?
ऐका ना ऐका ना ऐका ना. बरं का काजल, अं, चंपा, अं, गंगाराम, अहो हे बाय, असं डोकं भनभन करतं ना.
आणि काय दारू मुक्ती गाव करणार.
हे बघा, तुमच्यावरून बघा ना, आता तुम्ही तिघ जण विषय ना, याच्या अगोदर आठ लोक बसेल होती इथं, आठ, चार चार बसेल आणि चार उभे होते.
हा का?
आणि आम्ही आठ वर्ष नवऱ्यासोबत काढलेत अशी त्या बेवड्या नवऱ्यासोबत, त्याचं काय आम्हाला तळमळ होत नाही? आमची वाट नाही लागली.
हे ना आम्हाला घरी येऊन चांगलं टेस्ट येतोय आमचं नवरा याच्या पायी.
हा
अहो चंपा ऐक ना, ते आठ विषय आठ प्रकारचे विषय घेऊन आलते, त्याच्यामुळे माझ्या डोक्याला इतकं टेन्शन होतं ना.
त्याला लावा काडी तिकडं, इकडं आमचं सांगा तुम्ही.
हा आमचं सांगा इथं.
त्याच्या त्या त्याच्यामुळे ना या- या- याचं सहकार्य घेतो मी थोडं.
आता माझ्याशी बोला. नाही नाही सरपंच, आता माझ्याशी बोला.
सांगा.
तुम्ही काय म्हणले होते, जर मी सरपंच झालो हा तर मी दुसऱ्या दिवशी गावात व्यसन मुक्ती गाव करीन,
हा हा
बरोबर.
दारूबंदी, मटका बंदी, जुगार बंदी.
राईट राईट, एकदम बरोबर, हंड्रेड पर्सेंट.
हा बरोबर आहे ना? हा मग हा मग
हे बघा गंगाराम, माझा आहे ना तुमच्यावर फार जीव आहे, तुम्ही कलावंत आहात आणि कलावंत हा खूप वर्ष जगला पाहिजे.
हा बर.
मला मनापासून वाटतं की आपल्या गावातील कलावंतांनी दारू पिऊ नये. मला सांग गंगाराम, राग नका म्हणून.
हा
म्हणून तुम्ही घेऊन बसा तुम्ही प्यात्या काय?
अरे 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 अरे, ऐक ना काजल, तू
नाही वहिनी एक मिनिट, हा बोला बोला तुम्ही.
आम्हाला विश्वास नाही.
रा- राग मानू नका.
हा
काय त्या बाईचं नाव, ती दारू विकती ती?
टकी.
अरे म्हणजे ती विकती का? हा बरं, ब- हा विकत असेल.
होय लहान आमच्या कपाळावर धरून आता हाणता का आम्हाला इथं असं?
अहो
अरे ठकी दारू जरी विकती पण ती वृक्षारोपण करती ना.
सरपंच तुम्हाला रात्री एक वाजता मी ठकीच्या घरी बघितलं होतं,
हा
माफ करा थोडं हळू, हो हळू हळू बोला थोडं.
तुम्ही एक कोटरा घेऊन आला होता. का हळू बोला?
माझी
एक वर्ष झाला गावात दारूबंदी नाही काय नाही.
माझी मंडळी आहे घरामध्ये इथं.
असू द्या असू द्या, आता सगळ्यात गावात समोर राडा करायचा आहे तुमचा.
असू दे का, आमच्या घरामध्ये पण मंडळी असतात, पोरं बिरं असतात.
हो वहिनी तुमच्या हातात ठेवा, तुमच्या हातात ठेवा.
अं, गंगाराम गंगाराम ऐका ऐका.
आज आहे ना सरपंचाच आहे ना बराबर गेमच करतो.
बरोबर
दाखव ग कोणची
मला काय नाही, देशी देशी संत्रा.
बघ. हा
काजल, इतकं टेन्शन असतं
प्रिन्स संत्रा, प्रिन्स संत्रा.
आणि प्युअर.
हा बरं का
हा प्युअर पण आहे.
असू द्या.
अ, सरपंच
बरं याच्यात
नाही ना, आता दाखवतो ना, हेच दाखवतो आम्ही पोलिसाला दाखवतो ना हेच.
हा
ऐका गंगाराम, माझं फार प्रेम आहे तुमच्यावर, तुम्ही कलावंत आहात.
काय?
मला एक सांगा, एका प्रश्नाचं उत्तर द्याल का तुम्ही?
हा बोला की
नाही गंगाराम.
त्या त्या ठकीचा कधी फोन आला का तुम्हाला, दारू प्यायला या माझ्या घरी?
बोला.
आला का?
हा का?
आला का सांगा.
बर नाही आला. हा नाही आला.
नाही आला ना? नाही आला ना?
हा का नाही आला ना.
आणि येणार पण नाही. कधी मिस कॉल आला का? नाही आला ना?
हा
हम्म येणार पण नाही.
येणार पण नाही.
हा का बरं येणार नाही तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे का? ह्याचं उत्तर मी देतो ना तुम्हाला.
अहो येणारच नाही, कारण आपली सवय घाण ना.
हा. हा
कलावंत असताना असा शब्द वापरू राहिलो मी, आपल्या ह्या दारुड्या लोकांची घाण सवय. आपण स्वतःहून तिथं जातो आणि त्यांना श्रीमंत बनवतो ना. मला सांगा चंपाबाई, दारू विकणारा श्रीमंत झाला का दारू पिणारा?
मी बोलली ना गंगाराम, हा माणूस भाषण ठोकण्यात एक नंबर आहे, समजलं
तो
हा, मला माहिती आहे.
ना? स्वतःची चूक स्वतःची चूक काढूनच देणार नाही.
आपल्याला काहीच बोलून देणार नाही.
तर त्यांनी तुम्हाला तुम्हाला फोन केला नाही
मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि जा तुम्ही.
नाही, आम्ही तर जातोय बरं का.
ठ- नाही नाही, एक मिनिट.
ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय मला काजल.
नाही नाही, एक मिनिट. त्यां
हे बघ, तू ग्रॅज्युएशन झालेली शिकलेली मुलगी आहे तू. दारू पिणारा श्रीमंत झाला का दारू विकणारा?
नाही,
पहिले
पण दारू
दारू
मला सांग,
विकणार आहे जर दारू.
विकणारा झाला.
हा, आणि तू
हा हा आणि त्यांना आहे ना तुमच्यासारखे सपोर्ट करतात म्हणून ती अं, सु- सुधारलेत.
लायसन्स परवाना परवाना तुम्ही दिलाय त्यांना परवाना, समजलं ना?
हा,
म्हणून तिचं एवढं फावतंय या गावामध्ये आणि एका पुरुषांना वेड लावलंय.
हे बघा चंपा, सरपंचाला सगळे सारखे, नालायक बी सारखा, चांगला सारखा, चंपा सारखी, गंगाराम सारखा, ठकीपा सारखी.
म्हणजे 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 कुठ
तिचं मतदान मला भेटलेले आणि त्याच्यामुळे मी या खुर्चीवर बसलेलो आहे. स्पष्ट सांगायचं म्हणजे तुमच्या सर्वांच्या.
म्हणजे तिच्या मतानं तुम्ही बसलाय ना? म- नाही नाही, तिच्याच मतानं जर बसला असेल ना तर बरं झालं. आता आम्ही पण आहे ना डायरेक्ट तहसीलदार ऑफिसला जातो, आम्हाला अर्ज लिहून देतो, आम्हाला सरपंच ठेवायचा नाही गावात.
हा, आमचं कुटुंब
प्लीज प्लीज
हा
उद्ध्वस्त.
प्लीज ऐका ऐका ऐका, असं नका करू, नका असं करू, नका असं करू.
का बरं? का?
अहो मग
अहो गावात आज आज ह्या हप्त्यामध्ये चार बाया विधवा झाल्यात, ते जबाबदार कोण आहे त्याला?
गंगाराम हे बघा, त्याच्यामध्ये लिहा, कुटुंब उद्ध्वस्त करणारा सरपंच आम्हाला नको या गावामध्ये.
अरे काय काय बोलतात राव,
हा मग ते तर करणारच आहे.
आम्ही असंच बोलणार आता.
हा मग
कोणत्या बेसवर बोलतात? मी काय बोलतो नाही.
खरंय काय नाही.
ती
ही बघा बेस तुमची. आणि रात्री एक वाजता त्यांच्या घरी भेटलात ना.
आणि ही तुमच्यापासूनच इथनं घेतलेली
हे बघा, ती रात्रीची माझी थोडीशी चूक झाली, तिला मी फेकून देण्याऐवजी इथं ठेवली आणि रिकामी आहे
नाही, ती ठेवली.
बरं झालं तुम्ही ठेवली, आम्हाला कळलं तुमच्या वरी
बघा, रिकामी आहे.
हा, आम्हाला सबूतच पाहिजे होता.
पण काय गोम आहे म्हणून.
हे आम्ही पण पोलीस स्टेशनला देणार आहे.
हा हा
द्या द्या.
हा
गंगाराम फोटो काढून घे या सरपंच संग.
मला सांगा, ही पोलीस स्टेशनला बाटली नेऊ राहिले आणि तिला काय सांगशाल?
हम्म.
सरपंच कडून आणली.
सरपंच स्वतः दारू पितो.
अरे पोलीस लोक तुमच्या तोंडात शेण घालतील, म्हणून ह्या ह्या बाटलीतली दारू सरपंचच पिला, हे कशावरून?
आम्ही तुमचं ब्लड टेस्ट करू ना, ब्लड टेस्ट करू आम्ही, अल्कोहोल आहे की नाही तुमच्या
तुमचा आहे ना आम्ही
किती किती मूर्ख, किती अज्ञानी आहे तुम्ही.
रक्तामध्ये.
हा का?
माझ्या गावातले लोक असे अज्ञानी नाही लागत मला.
हा
हुशार पाहिजे, हुशार रिकामी बाटली घेऊन चालले.
हा.
हा
हम्म, मग तुम्ही खाली केली
काळजी करू नका सरपंच, तो मटकावाला पण
मेहरबानी करून रिकामी बाटली नेऊ नका. फार तर तोंडी सांगा, तोंडी सांगा सरपंच दारू पितात.
आवा
जा बिंदा सांगा, जा.
तुमच्या तोंडातून बाका बाका वास येऊ राहिला आणि तुम्ही काय सांगा त्या
बघा तर.
चला चालते वा, चालते वा, मला जास्त बोलायला नका लावू आता.
हे का वास येऊ राहिला म्हणा
जा जा जा
नाही नाही आम्ही तर जाणारच आहे,
म्हणा.
जा.
पण नाही ना तुमचं सरपंचाचं काय.
ठीक आहे ना, पटला ना माझा मुद्दा? माझा मुद्दा पटला ना? आता तिचा फोन जरी आला तरी जाऊ नका बाबा.
बर बर हा बर, मटक्याचं काय ती सांगा मला.
मला सांग, नाही जाणार ना दारू प्यायला?
ते राहून दे, ते ते बघते ना आता.
हा तुम आमचं आम्ही बघू, मटक्याचं काय ती सांगा.
हम्म,
हा त्या लाल गुलाबी चिट्टा त्याचं काही.
त्याचं काय?
अहो ते बॉम्बेवरून सुटतं, त्याचं काय?
गावात चालतंय ना, पण ते बॉम्बेवर सुटतोय गावात मटका.
त्याला परवाना परवाना त्याला दिला कोणी पण?
अहो चंपा, मला सांगा, मी सरपंच झालो लगेच चालू झालं, असं झालं का ते?
मग बंद करायचा ना तुम्ही, आठ महिन्यापासून ते चालू आहे.
तुम्ही काय म्हटले होते छाती ठोकपणे, मी चोवीस तासात गावातले सगळे अ, दोन नंबरचे धंदे बंद करून टाकीन.
म्हटलं होतो या बा दोन नंबरचे
हा मग केलं का? अहो तीनशे पासष्ट दिवस झाले, चोवीस तास तर गेले.
हो,
आणि माझ्या डोक्यात आहे ना त्यावेळेस निराळे विचार होते. मला अगोदर गंगारामची बंद करायची, नंतर तुमच्या मिस्टरची, नंतर मी स्वतः बंद करील.
हा, तो एक
तिचे बेट- म्हणजे हा नाही, तुम्ही माझे बंद करा, नंतर तिच्या नवऱ्याची बंद करा, नंतर तिच्या नवऱ्याची बंद करा, तोपर्यंत आमच्या तिरड्या जाऊ द्या म- म- नदीवर.
हा हा, मग हळूहळू.
तिरड्या काय, तोपर्यंत चार लोकांच्या तिरड्या तर गेल्याच ना.
आता आम्ही जातो.
हा.
अहो तुम्ही दारू प्यायच्या अड्ड्यावर जात्या कशाला? मी उदाहरण दिलं ना.
तो बाब्या जायच्या परिस्थितीत आहे पार.
ते हा तुम्हाला माहितीये का आपला बाबूराव, हा
हा हा हा
ऍडमिट आहे तो.
त्या मटक्यामुळं आणि ह्या दारूमुळं आज दवाखान्यात आहे बिचारा, बरं
हो.
हा का?
का? ऍडमिट आहे, ऍडमिट,
हो.
अरे मी त्याला काल फोन केला, तो तो मला
ऑक्सिजन वर आहे तो.
हो.
तो म्हणे मला डेंगू झाला.
हे एकतीस डिसेंबरला
हा, डेंगू नाही
डेंगू नाही झाला.
किती प्याला?
तुम्ही खोटं बोलताय, तुमची बाजू झाकण्यासाठी आहे ना त्या बिचाऱ्यावर खोटा आळ टाकताय.
आता. हा,
बरं का?
हा.
दारूमध्ये त्याचा लिव्हर बाद झालाय.
हो.
किडनी सडली त्याची, किडनी.
हा.
साहेब पण त्याला जर बघितलं ना असं वाटत नाही हा दारू पितो.
आणि ऑक्सिजन ऑक्सिजन पण लावलाय त्याला.
दारू पितो का?
मग
अहो तुमच्याच पंक्तीला बसवतो, तुम्ही काय म्हणते पितो का? आम्हाला विचारता का?
सरपंच,
नाही नाही नाही
हम्म.
अ सरपंच, रात्रीचं मस्तपैकी तुम्ही या वावरात कोंबड्या कापायचं राऊत लोकांचं चोरून आणून तुम्ही तो बाबूराव.
हा,
नाही नाही नाही
आणि त्या
हा
या बाय, ऐका ऐका
गंगारामला दारू पाजलीत ना, ती तुम्ही पाजलीत.
अरे शिरपत मामा, शिरपत मामा.
हा मग ते पण होत प्यायला.
मग
ऐका ऐका, मी पितो चंपाबाई ऐक, मी पितो फक्त तुम्हाला तिघांना माहित झालं माहिती का?
तो तुमचं नाव घेतोय, तो बाबूराव तुमचं नाव.
आणि मी मी विनंती करतो, माझी चव घालू नका, तहसीलदारला काही सांगू नका.
हा, जर तुमची चव जर घालवायची नसेल तर हे सगळे धंदे आता आठ दिवसात बंद झाले पाहिजे.
बंद करा
ए आठ दिवस नाही,
होईल ना, होईल ना.
आत्ताच्या आत्ता.
आठ दिवस नाही, आता वाजल्या दुपारच्या एक, बरं का? आता वाजल्यात एक.
हो.
बरं हा
आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही.
हा,
आता उठायचं ना आमच्या बरोबर चालायचं.
कुठं
बरोबर.
गावात दारू बंद झाली पाहिजे, तो मटका बंद झाला पाहिजे,
कशा?
हो,
चला आताच्या आता.
जुगार सुद्धा बंद झाला पाहिजे.
चला.
आणि नाही झालं तर लक्षात ठेवा, मी चार वाजेपर्यंत तहसीलदार ऑफिसला सगळ्यांना घेऊन जाणार.
आणि सगळ्या बायकांना जमा करून आम्ही आंदोलन करू.
हा,
हो तसं नका करू तर ठीक आहे, पुरुषांना आणा पण बायकांना नका आणू.
हा,
नाही नाही, बायांनाच घेऊ.
नाही, सगळ्या बाया समोरच
बायकांनाच आणणार,
कसं आहे पुरुषांचं कसं आहे
चव गेली पाहिजे.
बायकांनाच आणणार.
माहितीये का, तुम्ही पुरुषांना लगेच म्हणाल, अय सख्या तुक्या राम्या ये रे इकडे चल, एक एक क्वार्टर घ्या. किती पुरुष गेलं मोर्चातनं.
हो.
आमच्यासारख्या बाया काय लालची नाही, आम्हाला नाही लागत काही असं.
अहो चंपा, तुम्ही आदर्श गृहिणी आहे, नका बायकांना गोळा करू.
अहो माझा नवरा,
आदर्श गृहिणीचाच नाश करून राहिले
मी करतो ना, करतो, बंद
अहो
तुम्ही ते.
करतो.
तुम्ही उठताय का?
पण मा- माझा नवरा घरातच नाहीये ना, पण आदर्श व्हायला तो पण बेवडा प्यायला बसलाय अड्ड्यावर.
बरं का
चला.
सरपंच, पहिला आमच्या सोबत चला. तर ठकीच्या इथल्या सगळ्या बाटल्या उचलून फोडायच्या आहेत आणि आजपासून ती गावात जर राहायचं असेल तिला तर दारू बंद.
हा हा
ये बाय, नाही नाही, ठकीला सांगण्याची जबाबदारी माझी.
चला उठा सरपंच,
सांगू नका, चला सोबत
हा, चला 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 सोबत,
चला तुम्ही आमच्या समोर सांगा ना.
सोबत.
आत्ताच्या आत्ता चला
मी
चला उठा.
चला.
मोटरसायकलवर येतो, जातो मी.
नाही,
नाही नाही, सोबत
नाही नाही, सोबत चला, सोबत
आमच्या समोर
चालत निघायचं.
चला, आमच्या बरोबर चला.
सांगा ना, आम्हाला पाहू द्या काय सांगत ते.
अगं काजल
हा,
गोडीत सांगत आहे, भांडून सांगत आहे
ऐक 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 ऐक, हा विषय येता थोडा कानात सांगावा लागतो.
काय कानात गरज पडली?
मी
गाव जर सुधरायचं असेल ना तर ते खड्ड्यात गेलं, आजच्या आजच बंद पाहिजे मला.
बरोबर बरोबर आहे.
ते आता लगेच सांगितलं पाहिजे आमच्या.
का तहसीलदाराला?
गंगाराम, मान्य आहे तुम्हाला सगळ्यांना का मी प्रचार केला महिनाभर का
हा
हम्म
गावामध्ये दारूबंदी, गुटखाबंदी,
हम्म
आकडेबंदी करील,
हा
हम्म.
आणि खरोखर माझा तो प्रयत्न आहे, तो उद्देश आहे. परंतु एक विचार असा आहे डोक्यामध्ये का बघा, बेरोजगारी इतकी प्रचंड वाढली, बेरोजगारीमुळे काजल तरुण मुलांना बायका भेटू नाही राहिल्या.
काय हो?
हम्म.
आणि त्यांनी काहीतरी पैसे कमवले पाहिजे. आता तुम्हाला ठकीच्या दुकानचं उदाहरण देऊ का? ठकीचं जे दुकान आहे दारूचं, विकती बिचारी क्वार्टर, मला बी तो माझा हा नाही का तो ममद्या का काय नाव, तो पटकन क्वार्टर आणून देतो.
हा.
पण ती क्वार्टर पिल्यावर त्या ठकीच्या दारातोंडी एक चणे फुटाण्याचा गाडा आहे बघ.
बर.
अहो त्या चणे फुटाण्याचा गाडा दहा वर्षापासून आहे. त्या चणे फुटाण्याच्या गाड्यावाल्यानी बंगला बांधला, तुला माहिती आहे ना?
हा माहिती आहे मला.
हा, आणि नाव काय दिलं?
हा
चणे फुटाणे बंगला.
हम्म.
ते मला काय म्हणायचंय का बेरोजगारी इतकी वाढली आणि एका दारूच्या अड्ड्यामुळे जर चार लोकांचा पोटाचा प्रश्न फिटत असेल
अहो मग डेअरी द्या ना उघडून दुधाची, दारूच्या प- बाटल्या काय देताय काढून?
हा.
सरपंच
तर तो तो दारूचा अड्डा चालू द्यावा असं माझं म्हणणं आहे.
असं आहे का?
हा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की त्या दारूच्या अड्ड्यावर चार माणसं काम करतात, त्यांच्या घरची रोजी रोटी चालती
हो.
राईट राईट, हा मुद्दा मला पटला एका साईडनी.
हाय ना? हा पटला.
आणि त्याच घरची चार लोक मरून पण जातात, बरोबर ना?
नाही ना, नाही चंपाबाई,
मग गावाचं वाटोळा होत्या का?
हे ते म्हणे ना, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल. आता याच्या पहिले
अहो पण तुम्ही डेअरी उघडून द्या ना, तिथं पुरुष लोक का ना कामाला राहणार? तिथं तर स्त्रिया कामच करत नाही डेअरीमध्ये, तिथं फक्त पुरुषच असतात नेहमी.
हा.
अहो डेअरीचं काम किती, पहाटे पाच ते सकाळी सहा पर्यंत एक तास डेअरी,
का? आणि सकाळ संध्याकाळी विकत नाही ना हे दूध.
एक तासामध्ये किती त्यांना पाच दहा रुपये भेटतात त्या डेअरी चालवणाऱ्याला. डेअरीमध्ये एवढा प्रॉफिट नाही.
आणि मटक्याचं काय
मी बोलली ना,
अहो मटक्याचं सुद्धा तसंच आहे.
काय?
जसं ह्या ठेकीच्या अड्ड्यावर चार लोक चणे फुटाणे एकटा कोणी पापड कोणी ग्लास धुयाला येते, त्यांना शंभर शंभर रुपये रोज आहे.
हा
ओव्हर टाइम झाला म्हणजे असा पाचशे रुपये रोज, आणि एक एक तासाची वाढव शंभर रुपये.
ते जाऊ दे, ते एवढा हिशोब नका सांगू, ते मटक्याचं काय ते सांग.
बर. मटक्याचं काय आहे ते सांगा मला.
आणि काजल, मी सरपंच आहे, सगळा हिशोब केला आणि तो मुद्दा मला पटला, त्याच्यामुळे तुम्ही माफ करा आणि अपेक्षा सोडून द्या. ठकीचा अड्डा चालूच राहणार आहे.
बाकीचे बच्चन नका मारू, हे असं सांग.
चालू राहणार आहे ना?
बोलली ना हा माणूस ऐकणार नाही, भाषण देणार म्हणून.
जा जा, तुम्हाला काय करायचं ते करा बुवा. आता मग
ठीक आहे, आम्ही
चला
चालूच राहणार.
तहसीलदाराला बोलवतो गावात डायरेक्ट.
तहसीलदारला
कशाला काय?
बोलवा बोलवा.
बोलवायचं आणि सगळ्या बायकांना पण बोलू आपण, चला.
हा नाही, गावातल्या सगळ्या बाया पण घेतो आणि तहसीलदाराला फोन करून बोलून घेतो,
हा, आणि तुमची बरोबर
काजल
टेन्शनच नाही.
काय
बरोबर इज्जत काढतो.
तहसीलदारला कसं मॅनेज करायचं माहिती आहे ना मला.
ते कसं मॅनेज करायचं ना आता.
तुम्ही तुम्ही मॅनेज करणार आहे ना?
हो हो,
हम्म.
गावात समोर आहे ना, मी ते दारूचे अड्डे, मटक्याचे अड्डे हे सगळे दाखवून देतो की
हा.
हा, आणि आम्ही ना स- आणि तुम्ही जे बोललात ना सगळं रेकॉर्डिंग
लायसन आहे का त्या ठकीकडे, त्या मटक्यावाल्याकडे लायसन आहे का?
या सरपंचाला पुढच्या वेळेस
केलं याच्यात,
आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना,
निवडून आणायचं नाही
रेकॉर्डिंग, हा
रेकॉर्डिंग चालू आहे माझं, बरं का?
असू दे असू दे, मी काही जुमानीत नाही त्याला.
सगळं रेकॉर्डिंग केलंय तुमचं.
नाही जुमानीत ना?
हा,
एका फोनवर तुमची चव जाईल बर का.
माझी नाही चव जाणार
बर का?
हा.
जाईल ना आता, तुमची कशी जाते ते पा.
सरपंच. आता आहे ना तहसीलदाराला एवढा कॉल रेकॉर्ड ऐकवला ना, विषय संपला की तुम्ही सरपंच राहिले नाही, तुम्हाला सुद्धा गावात ठेवणार नाही.
येस राईट. हा,
आता तुम्ही सरपंच असला ना, जी गाव कराल ना ती राव करत नाही, आणि जे गावाने जर एकदा विचार केला तर सरपंचाचा पण काय चालत नाही.
अरे
हा.
हा असा तसा ऐकायचा नाही, आपण डायरेक्ट तहसीलदाराकडे
मी बोलली ना तुम्हाला हा माणूस
ए जा जा,
जाऊया.
भाषण देणार.
ए ए जे करायचं ते करा, जा.
ए चल ग चल
हा चाललो चाललो,
चला
चल,
चला आपण.
गेट आउट
हा ऐकणार नाही.
आ- आता
गेट आउट
आणि हा सग
दाखवतोस तुला, थांब.
get out.
सगळ्या सगळ्या बायकांना जमा करून आणतो की नाही बघाच बघाच.
हा थांब रे, आता पाय तू लय शहाणा तू.
हम्म. मी बोलली ना तो ऐकणार नाही, नालायक माणूस एक नंबर.
बाई.
मला तर.
घाम फुटला बुवा आता. तो गंगाराम आहे ना, दिसायला लहान आहे पण त्याचे विचार आहे ना बाबा बाबा, सरपंचाच्या विचारापेक्षा बी महान आहे हा.
किती झाले?
त्याला त्याची त्याची बोलण्यावर मला असं जाणवलं का खरं त्याला
चार.
आता एक राहिलं.
आता दारूबंदी करायची आणि आता ते तहसीलदारला ज- नक्की जायचं. त्याला फोन करतो मी.
पाचच झालं.
आणि त्या बाया बिलेचे चळलेले, जर गावात पाच पन्नास बाया गोळा जर झाल्या ना, बापरे, माहिती उतरून आणि त्यातल्या त्यात ती क्वार्टर बी ती काजल घेऊन गेली. अरे अरे अरे. त्या क्वार्टरला आता नाही नाही, मी ना त्यांना थांबावं लागेल. गंगारामला थांबवतो आणि नको पद जायला माझं, जातो मी आता.